अकोल्यात एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोवंश तस्करीचा गंभीर प्रकार उघड झाला आहे. टाटा जीपमधून दोन गायींची अवैध वाहतूक केली जात होती. बजरंग दल आणि पोलिसांच्या तात्काळ कारवाईत या गायींचे प्राण वाचवण्यात आले आहेत. अकोल्यातील एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोवंश तस्करीचा थरारक प्रकार उघडकीस आला आहे. दुपारी साधारण 1 ते 2च्या सुमारास टाटा जीप ही गाडी संशयास्पदरित्या फिरत असल्याचे लक्षात येताच स्थानिक कार्यकर्त्यांनी गाडी थांबवली. तपासणी केल्यावर दोन गोऱ्यांना निर्दयतेने कोंबून नेले जात असल्याचे स्पष्ट झाले. गायींची अशी निर्दय वाहतूक पाहून परिसरातील नागरिकात संतापाची लाट उसळली. या प्रकाराची माहिती मिळताच शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पश्चिम विदर्भ प्रमुख अमित वरणकार तसेच बाबुळगाव आणि कुंभारी येथील बजरंग दलाचे कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ 112वर कॉल करून पोलिसांना पाचारण केले. एमआयडीसी पोलीस ठाण्याचे ठाणेदार माननीय जवंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गाडी जप्त करण्यात आली आणि गोवंशाला सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. गायींची किंमत सुमारे 1 लाख रुपये इतकी असल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान गाडीतील दोघे संशयित घटनास्थळावरून पसार झाले असून पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला आहे. या कारवाईमुळे दोन निरपराध गोऱ्यांचे प्राण वाचले असले तरी गोवंश तस्करीच्या वाढत्या घटनांबद्दल चिंता व्यक्त केली जात आहे.